वगैरे देत होते ते?
हो, धमक्या देत होते ना.
काय बोलायचे ते?
तुम्ही जास्त आरडाओरडा केला तर मारून टाकू, चाकू वगैरे दाखवायचे, कोयता मानावरती ठेवला होता, हातबीत पकडून मानावरती कोयता ठेवून अं, धमक्या देत होते जास्त.
हां. हं. एक साधारण काय वयातले असतील ते?
साधारण अठरा ते बावीस वर्ष वय.
आणि अ, कुठल्या भाषेमध्ये बोलत होते?
हे प्रॉपर मराठी भाषेतले होते.
म्हणजे काय असे अ, वेगळे काय वाटतात का? आपल्या जवळचे वाटतात का?
नाही, तसं काही लक्षात नाही आलं, कारण तोंडावरती मास्क वगैरे होता, अंगावरती पूर्ण काळे कपडे होते, मग काही फक्त डोळेच उघडे होते त्यांचे, मग निदर्शनात चेहरा पूर्ण काही आलेला नाही आमच्या कोणाचा.
हां. हां, हां. हां. आणि हत्यार काय काय होतं त्यांच्याकडे?
कोयता होता आणि अं, मग थोडक्यात आपण गुप्ती बोलतो ना, ते होतं चाकूसारखं.
हां. हां, हां.
हे दोन हत्यारे होते.
मग काय काय दागिने दिले तुम्ही, किती दिले?
मिनीगंठन गेलं, परत आईचं मंगळसूत्र, ते कानातलं
हां.
कानातलं वेल, मंगळसूत्र ते दिलं सगळं.
वेल आणि ते ना अजून मंगळसूत्र, माझी चैन गेली.
चेन सगळं काढून दिलं.
काय रोकड कॅश वगैरे?
रोकड कॅश नव्हतीच, अं, म्हणजे घरामध्ये नव्हतीच काही, सगळे दागिने गेले.
फक्त दागिने गेले का?